नमस्कार, मी ज्योती नितीन नेर, नाशिक, माहेर कल्याण. माझा मोबाईल नंबर ब्याण्णव चौऱ्याऐंशी पंच्याण्णव तेरा शून्य आठ. मी माझ्या भावना कवितारूपी व्यक्त करीत आहे. दिस रक्षाबंधनाचा येते आठवण फार, यंदा नको वाट पाहू भावा नाही मी येणार. सण आनंदाचा यंदा वाटे चुकल्यासारख, डोळा आसवे दाटली मन झाल्या झालं या पारख. दारी बसला कोरोना माझी अडवून वाट, जसं माहेरच्या वाटे त्याने अंथरलं काट. राखी घेऊन हिंडते बंद कुरियर सारे, माझ्या माहेरी जाशी का आकाशीच्या पाखरा रे. गाड्या बंद झाल्या साऱ्या कसा करू रे प्रवास, आज क्षणोक्षणी होती मला माहेरचे भास. राखी विना तुझा हात भावा राहील मोकळा, मना अपराधी वाटे आला दाटून हा गळा. भावा तूही घे काळजी जप तुझ्या रे जीवाला, ठेव सुखात सर्वांना माझं साकड देवाला. करू संकटावर मात सर्व राहून घरात, नात अभेद्य आपल जन्मोजन्मीची ही साथ. धन्यवाद.